पूर्णा तालुक्यातील गंगाजी बापू देवस्थान जवळ असलेल्या उदासीन आश्रमाची कहाणी अशी, सविस्तर बातमी अशी. पूर्णा तालुक्यातील गंगाजी बापू देवस्थान फार प्रसिद्ध आहे. या देवस्थान प्रत्येक अमावस्याला फार मोठे भाविक भक्तांची गर्दी होत असते आणि गंगाजी बापू देवस्थान जवळच असलेल्या उदासीन पंचायती आखाडा आश्रम जवळच आहे व गंगाजी बापू देवस्थानजवळ उदासीन पंचायत आखाडा आश्रम, गुरु संत मीरादास महाराज.
बघू आता तुम्ही बघू.
चला, समोर समोर चला. चला चला वर चला पुढे. हो, चला.
अरे, याच्यात बघा किती रुपये.
काशीच्या पलीकडे ध्रुव क्षेत्र.
कुठं चाललास तुम्ही? बरे होता. पोरं कुठे गेली?
तुम्हाला खरंच गुरु महाराजांनी कसं काय आणले इथपर्यंत, मला हेच कळेना झालं. भेट मिळाली ना, तर खर्च समजा कमी लागतो. आणि परवेश साईच्या पुढून मग खर्च जादा होते, कारण साधू महात्मा जास्त येतात ना, त्याच्यामुळे. गुरु महाराजांनी दिलेले एक छोटंसं नाव आहे संत मीरादास महाराज, उदासीन पंचायती बडा आखाडा. माझे गुरु बालयोगी बाबा बजरंगदासजी महाराज, उदासीन पंचायती बडा आखाडा. गुरु महाराज जवळजवळ 1992ला इथं आले समजा. 92मध्ये आले. 92च्या नंतर महाराजांनी इथं तपस्या केली. 4 वर्षे महाराजांनी दाताने चावून काही खाल्लं नाही, ज्यूस पित होते. त्याच्यानंतर बाबा 4 वर्षे उभे राहिले, खडी तपस्या केली. त्याच्यानंतर बाबांनी 6 वर्षे पंचाग्नी तपस्या केली, म्हणजे अग्नीमध्ये तपले. आणि 2021मध्ये महाराजांचं शरीर पूर्ण झालं. त्याच्यानंतर बाबाजीच्या गादीवर मला बसवण्यात आलं, कारण मी त्यांचा ज्येष्ठ शिष्य असल्यामुळं. आणि तेव्हापासनं मी इथं एकटीच राहते समजा. दिवसभर असे कोणी भक्त येतात, पण रात्रीला इथं कोणी राहू शकत नाही. रात्रीला मी एकटीच असते. आणि हे स्थान म्हणजे पुलस्त्य ऋषी आश्रम. ब्रह्माचे जे पुत्र होते सप्तऋषीपैकी एक ऋषी पुलस्त्य ऋषी महाराज. जवळजवळ आज ते मतलब म्हणजे सतयुगातली गोष्ट आहे, त्रेतायुगात. त्यावेळेस महाराज इथं आले होते आणि त्यांनी यज्ञ केला म्हणून असं म्हणतात. यज्ञ केला, एक वर्षभर त्यांचा यज्ञ चालला. नंतर अधिक मास आला, अधिक मासामध्ये त्यांनी यज्ञ केला इथं. आणि ते यज्ञ केल्यानंतर जो प्रसाद सगळ्या लोकांना खाऊ घालायचे, खाऊ घालायचे आणि शेवटी शेवटी जो प्रसाद उरला तेवढा त्यांनी गंगेमध्ये विसर्जित केला. गंगेत विसर्जित केल्यानंतर त्या प्रसादाचा म्हणजे भस्म तयार झाला आणि तो भस्म आता सुद्धा आहे.
आणि अधिक मासामध्ये जे आपण धोंडे करतात ना पूर्णाचे ते, तर आता सुद्धा हे पाणी आटल्यानंतर त्याच्यामध्ये गोल गोल धोंडे सापडतात आणि त्या धोंड्याला फोडल्यानंतर त्याच्यामध्ये पूर्णाचा असा प्रकार भेटू शकतो. आणि त्याच्यामध्ये अजून ऋषी महाराजाची समाधी सुद्धा आहे या गंगेमध्ये. पाणी पूर्ण कमी झाल्यानंतर महाराजांची समाधी पाहायला भेटते. आणि त्या समाधीचं एक वैशिष्ट्य आहे. ब्रह्मानंदी एक अभंग आहे आणि म्हणजे ते अभंग खाले शेंडा वरते बुड, त्या बुडाला 52 खोड, किंवा खाले कळस वरती पाया, तुकाराम महाराजांचा अभंग आहे. आणि ते प्रमाण इथं पाहायला भेटते, कारण ते समाधी जी आहे ऋषी महाराजांची, ती समाधी म्हणजे समाधीचा कळस खाली आहे आणि पायावर आहे. असं या जागेचं वैशिष्ट्य आहे. महान तपस्वी भूमी आहे. तिथं कोणी अगोदर कोणी राहत नव्हते. ज्यावेळेस महाराज इथं आले तेव्हापासूनच समजा ही माणसं यायला जायला लागले. पुन्हा हे रस्ता झाला कसं तरी छोटासा, आणि तेव्हापासून माणसाचं म्हणजे वर्दळ वाढत वाढत गेली. आणि आता सुद्धा दिवसा माणसं इथं येतात, पण रात्रीला इथं कोणी येऊ शकत नाही आणि कोणी थांबत सुद्धा नाही. हा छोटासा मतलब ऋषी महाराजांचा इतिहास पाहिला तर खूप आहे, पण एक छोट्याशा याच्यामध्ये मी तुम्हाला प्रदान केलं.
इथे उत्सव कोण्या महिन्यामध्ये आणि कोण्या दिवशी होते?
बाबाजी होते त्या काळामध्ये बाबाजीनं मतलब वर्षातून 2 यज्ञ करायचे.
हं.
बसंत पंचमीला धुना उठवायचे, तेव्हापासून बाबाजीची अग्नितपस्या चालू व्हायची.
हं.
आणि गंगा दशहरा येतो ना, त्या गंगा दशहराला एक यज्ञ होत होता. त्याच्यानंतर महाशिवरात्रीला एक यज्ञ होता. असे वर्षातून 2 यज्ञ होत होते.
अच्छा.
आणि आता बाबाजी गेल्यानंतर मतलब महाशिवरात्रीचा पर्वकाळ चालूच आहे. भागवत होते 7 दिवसाचं, पुन्हा यज्ञ होते, असा 9 दिवसाचा कार्यक्रम इथं होत असते.
हं.
आणि पुन्हा सप्टेंबरमध्ये बाबाजीच्या पुण्यतिथीचा
हं.
बर्शी सोहळा
हो.
होते. मग त्या काळामध्ये कुठली तरी कथा, शिवमहापुराण हे ते लावतात. समजा यावर्षी शिवमहापुराणाची कथा चालू होती. 19 तारखेला बाबांचा भंडारा झाला. वर्षातून 2-3 कार्यक्रम होतात. आता उद्या नवरात्र सुद्धा चालू होणार आहे.
हो.
नवरात्राचा सुद्धा उत्सव 10 दिवस चालू होते. आणि ह्या नवरात्रामध्ये 9 कन्याचं रोजच भोजन असतं. सकाळ संध्याकाळ आरती असते आणि 9 कन्या रोजच म्हणजे इथं जमा होणार आणि तेवढे प्रसाद खाऊन जाणार. एक असं छोटंसं वैशिष्ट्य. हरिओम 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 हरिओम.